एवढं नातं कवळ करून ठेवलं रे. आणि त्याच मुलीला बाप मात्र अखेरचा निरोप द्यायचा म्हटलं ना, बाप मात्र ढसा ढसा रडल्याशिवाय राहत नाही रे. विचारा ना, विचारा ना त्या बापाला. किती जरी घरात भांडणं झाले, रागा वैतागानं म्हटलं आता बाप राहतच नाही घरात, बाप प्रपंचाचा कंटाळा आला मला, कंटाळा आला म्हटलेला बाप मात्र रागानं पिशवी उचलतो आणि घरातनं बाहेर जातो. आणि घरातनं बाहेर गेलेल्या बापाला एकच मुलगी हाक मारते, ओ बाबा कुठं निघाला? काळजाचा तुकडा घरात ठेवून हातातली पिशवी खाली पडेल गड्या. आणि गर दिसना माघारी फिरणारा बाप मात्र दिसल्याशिवाय राहणार नाही. का तर मुली करता रे? नाही कळाला कुणाला बाप. मुलीला हात जोडून विनंती आहे, एकदा बापाच्या चेहऱ्याकडे बघा आणि चेहऱ्याकडे बापाच्या बघून फक्त आपल्या आत्मविश्वासाला एकच सांगा, आपल्या बापाने आपल्यासाठी भरपूर काय केलंय, भरपूर काय केलंय. अरे हे आईच, या जगाच्या पाठीवर आईचं महत्व जन्म देऊन जात रे गड्या, पण मुलीला संस्कार लावण्यासाठी बाप मात्र धडपडत असतो. त्या बापाचा आसरा मागण्याकरता कान्होपात्रा विनंती करतो.